नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. वाठार, तालुका हातकणंगले येथील साखरवाडी येथे MSAB substation समोर भिकाजी आनंदा पेटकर यांचा गोठा आहे. या गोठ्यामध्ये पाच मोठ्या गायी व एक कालवड असून गोठ्याला लागूनच पाठीमागे मुक्त गोठा केला आहे. सकाळ नेहमीप्रमाणे यामध्ये चार गायी मुक्त गोठ्यात सोडल्या होत्या. दुपारी त्यांना वैरण टाकून भिकाजी पेटकर वाठार येथे असणाऱ्या घरी गेले होते. वाठार गावातून गोठा 1 किलोमीटर अंतरावर आहे. दुपारी वाठारसह परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने मुक्त गोठ्याला असणाऱ्या ताराच्या कंपाऊंडमध्ये विजेचा करंट उतरला. चार गायी मधील दोन गायी मुक्त गोठ्यातील दरवाजाजवळ आल्याने त्यांना विजेचा जोराचा धक्का लागल्याने जागीच मरण पावल्या, तर त्यामधील दोन गायी बाजूला थांबल्याने त्या वाचल्या. गोठ्याशेजारी असणाऱ्या लोकांनी ही माहिती भिकाजी पेटकर यांना फोनवरून कळवली. गावातून आल्यानंतर पाहिले असता कंपाऊंडला करंट येत होता. ताबडतोब ही माहिती MSABला कळवली. लगेच वायरमॅन येऊन विजेच्या खांबावरून कनेक्शन सोडून घेतलं व आतील दोन जिवंत गायी बाहेर काढल्या. मरण पावलेल्या दोन्ही गायी गाभण होत्या. यामध्ये शेतकऱ्यांचे 2,40,000 रुपयांचे नुकसान झाले. ही माहिती मिळताच ग्राम महसूल अधिकारी विकास मोहिते, महसूल सेवक दीपक शिंदे, सचिन पोवार, पोलीस पाटील सुगंध समुद्रे यांनी येऊन पंचनामा केला. यावेळी महावितरण वाठार सेक्शन ऑफिसच्या सहाय्यक अभियंता सारिका गुजले, वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे यांनी गोट्यास भेट दिली. यावेळी प्रतीक शिंगे, रुपेश पाटील, अक्षय पाटील, दादासो शिंदे, महेश झेंडे, अमोल शिंदे यांच्यासह अनेक लोक उपस्थित होते. The bureau report, Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.